मनोजदादाच्या पाठीमागं हे गाव ठामपणानं उभं राहिलेलं आहे. आणि तेवढंच सांगायचं कौतुक तुमच्या गावचं म्हणलं तर तुमच्या गावचे एक युवा सरपंच ज्यांना आम्ही सातत्यानं पाहतो, ओबीसी समाजाचे आहेत. मला आपल्या जिल्ह्यातील सर्व ओबीसी बांधवांना सुद्धा हा संदेश द्यायचा आहे की यांनी आपल्या मराठा बांधवाला ग्रामपंचायतचं पहिलं प्रमाणपत्र दिलं की माझा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे म्हणून दीडशे सह्याचं पत्र देणारा हा ओबीसी समाजाचा सरपंच. त्याचबरोबर त्यांनी अन्नदानही करायची आपल्याला सोय केली. मुंबईला जात असताना आपल्या बांधवांना जी लागेल ती मदत पुरवण्याचं काम केलं. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की असे सरपंच आपल्या बरोबर आहेत म्हणून आपला लढा यशस्वी होत आहे. कारण हाकेसारखी माणसं बदनाम करायला लागली ओबीसी समाजाला आणि मराठा समाजाला, पण आदर्श सरपंच अशांना सुद्धा आपण आपल्या जवळ घेतलेला आहे, त्यांनी आपल्याला जवळ घेतलंय, आपण त्यांना जवळ घेतलंय. ही एक ज्वलंत उदाहरण आहे. गाव घराघरात जावा, घराघरातून एक एक माणूस बाहेर काढा. गाड्या कमी पडत असल्या तर गाड्या काढा, ट्रॅक्टर काढा, टू व्हीलरवर पाठवा, कसंही पाठवा, पण मुंबई गाठायची आपल्याला, अंतरवलीहून मुंबई गाठायची, एवढं लक्षात राहू द्या. जास्त वेळ घेत नाही. पुन्हा सगळ्याला आता काय व्हॉट्सअप व्हॉट्सअपच्या माध्यमातून सगळ्याला माहिती झाली आहे कशी दिशा आहे, कसं जायचंय, कसं यायचंय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांची सरपंच आपल्या परवानगीने रजा घेतो. जय शिवराय. शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.